राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन मिशनच्या शेकडो तरुणांनी रक्तदान करत जोपासली सामाजिक बांधिलकी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रक्तदान करण्याची संख्या कमी होते, तर दुसरीकडे रक्ताची मागणी वाढताना दिसते. अशातच बुलढाणात रक्तपुरवठा कमी झाल्याची माहिती मिळताच नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असलेल्या राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन मिशन बुलढाणाच्या शेकडो तरुणांनी फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या नेतृत्वात रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये सकाळपासूनच तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्यासाठी आपला सहभाग नोंदविला. राजर्षी शाहू फाउंडेशनच्या वतीने गेल्या वर्षात तीन हजार तर या वर्षात साडेतीन हजारपेक्षा जास्त तरुणांनी रक्तदान करत सामाजिक भान जपले आहे. यामुळे शासकीय रुग्णालयातील सर्वसामान्य रुग्णांना या रक्तदानाचा मोठा फायदा होणार असून इतर तरुणांनी देखील रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन देखील संदीप शेळके यांनी केले आहे.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजर्षी शाहू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. गेले काही दिवसापूर्वी अ, बुलढाणा लाईव्हमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे, रक्ताचा तुटवडा आहे अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये अ, थॅलेसेमियाचे पेशंट असो, अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते, त्यामुळं या दिवसामध्ये मेमध्ये उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो, रक्तटंचाई येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला भात हातभार लागलेला लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या जवळपास तीन हजार सहकाऱ्यांनी पंधरा दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी एकतीसशे सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे. ही रक्तदानाची चळवळ राजर्षी शाहू सोशल फाउंडेशन वन बुलढाणा मिशन सातत्यानं राबवित असते आणि मला आपल्या माध्यमातून सांगायला आनंद वाटतो की आपण ही बातमी बुलढाणा लाईव्हनं सगळ्यापर्यंत आणली आणि मला माझ्या सहकाऱ्यांचा कायम अभिमान आहे की नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत, परंतु त्याचा थकवा म्हणा किंवा ते काम उरकलं, परंतु जेव्हा जेव्हा आमचे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमासाठी आवाहन केलं जातं तेव्हा कसलाही न विचार करता की अरे बाबा आता नुकतेच कार्यक्रम संपले, आता परत कार्यक्रम सुरू झाले, या बाबतीत कुठलेही आमचे सहकारी विचार न करता एका हाकेवर या ठिकाणी येतात. त्यामुळं मला माझ्या सहकाऱ्यांचा या सामाजिक का कामाच्या बाबतीत त्यांचं जे योगदान आहे त्याचा निश्चितपणे अभिमान आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.